नमस्कार मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ हा वनरक्षक भरतीविषयी किंवा कोणत्याही भरतीसाठी तुम्हाला डॉक्युमेंट कशा प्रकारे काढायला हवे किंवा कोणते कोणत्या डॉक्युमेंटची गरज असते. मित्रांनो, भरती म्हटलं की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हा खूप सारा मोठा विषय येतो, कारण की भरपूर मुलं आहे की ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये फेल झालेले आहे. आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हा जसं की महाराष्ट्र पोलीसमध्ये मागं बघा तुम्ही जी भरती झाली होती 2021-19मध्ये, त्या भरतीमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये भरपूर मुलं यामुळे कटले होते किंवा कारण की त्यांच्याकडे सर्क्युलर डेटचं डोमोसाईल व EWS नव्हतं सर्टिफिकेट, त्यामुळे त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमधून बाद करण्यात आलं होतं. तर मित्रांनो, तुमच्यावर ही वेळ येऊ नये त्यासाठी आज हा व्हिडिओ बनवते. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये काही डॉक्युमेंट हे खूप महत्त्वाचे असतात, त्यामध्ये 4 ते 5 डॉक्युमेंट असे ते खूप महत्त्वाचे असतात. बाकीच्या डॉक्युमेंटमध्ये तुमचं चालून जाईल. जसे की तुम्ही SSC GDमध्ये असाल किंवा वनरक्षकची भरती तयारी करत असाल किंवा तुम्ही महाराष्ट्र पोलीसची तयारी करत असाल, तर डॉक्युमेंट हे तुम्ही मी जे सांगतोय हे डॉक्युमेंट 100% आतापासूनच काढून ठेवा. भरपूर मुलांचे आता कमेंट येतात की सर, आम्ही हे डॉक्युमेंट ह्या डेटच्या अगोदरचं काढलेलं आहे किंवा ह्या डेटच्या नंतरचं काढलेलं आहे, चालेल का? आम्ही भरतीच्या वेळेस OBC सर्टिफिकेटचा सेंट्रल कास्ट काढली नव्हती, परत EWS हे नंतर काढलं किंवा डोमोसाईल नंतर काढलं, हे चालेल का नाही? तर मी आज याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. मित्रांनो, कसं असतं ना, डॉक्युमेंट काढायचं म्हटलं तर जाग ही केव्हा आपण फॉर्म भरल्यानंतर जेव्हा माणसाला मार्क्स मिळतात तेव्हाच माणसाला जाग येते की बाबा आता माझ्याकडे डॉक्युमेंट नाही आहे, कसं होईल, मी कटील किंवा काय होईल किंवा काय होईल. जसं की SSC GDमध्ये डॉक्युमेंटचं एवढं हार्डपणे अपनवलं जात नाही, हार्डनेस अपनवल्या जात नाही, परंतु महाराष्ट्र पोलीस वनरक्षक भरती SSC GD sorry Maharashtra police व वनरक्षक भरती या दोन्हीमध्ये तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चांगलं टफ बघायला मिळतं. थोडं जरी तुमच्या डॉक्युमेंटमध्ये काही चुकी असेल किंवा तुमचं डॉक्युमेंट हे डेटच्या नंतरचं असेल तर तुम्हाला बाद करून टाकण्यात येतं. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी जे डॉक्युमेंट महत्त्वाचे आहे त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं डॉक्युमेंट हे तुमचं 10वी व 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट व मार्कशीट. तुम्हाला हेही सांगणार आहे मी की डॉक्युमेंटवरील नावं कोणत्या प्रकारे असायला हवे. तुमचे सगळ्यातून मेन डॉक्युमेंट आहे 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट मार्कशीट व 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट आणि मार्कशीट, या चारही ज्या गोष्टी आहे यांच्यावर सेम नाव असायला हवे. तुमचे यावरती जसे नाव आहे तसेच बाकीच्या सर्व डॉक्युमेंटमध्ये असायला हवे. मी परत एकदा सांगतोय की तुमचं बोर्ड सर्टिफिकेट 10वी 12वीचं व मार्कशीट 10वी 12वीचं यावरती जे नाव आहे तेच प्रत्येक डॉक्युमेंटवर नाव टाका तुम्ही, तुम्हाला कुठंच प्रॉब्लेम येणार नाही. आणि स्पेलिंग एक अक्षरसुद्धा चुकायला नको. जसं की आधार कार्ड झालं, पॅन कार्ड झालं, ड्रायव्हिंग लायसन किंवा अजून काही जसं की ग्रामपंचायतचे जे डॉक्युमेंट आहे याच्यावर सर्वांवर नाव बदल चेंज केलं जातं, परंतु तुमचं 10वी व 12वीचे बोर्ड सर्टिफिकेट मार्कशीट आहे यावरती नावं चेंज करण्याची खूप मोठी प्रोसेस आहे जी तुम्हाला भरतीच्या टायमामध्ये केल्या जाते. त्यामुळे तुम्हाला सांगतो आतापासून जे डॉक्युमेंट तुम्ही काढणार आहे, जसं की तुम्हाला आता डोमोसाईल काढायचा असेल मित्रांनो, भरतीच्या अगोदरच हे डॉक्युमेंट काढून ठेवा आणि हे डॉक्युमेंट तुमच्याकडे असू द्या, जेणेकरून तुम्ही भरती होण्यामध्ये कोणतीही अडचण येणार नाही.
सगळ्यातून पहिला येतो दहावी 12वी बोर्ड सर्टिफिकेट मार्कशीट, हे तुमच्याकडे असू द्या. आणि त्याच्यानंतर जन्मतारीख ही तीच, प्रत्येक डॉक्युमेंटवर तीच जन्मतारीख ठेवा. त्यानंतर येतं तुमचं डोमोसाईल. डोमोसाईल हे कधीच एक्सपायर होत नसतं. भरपूर मुलांनी मिथ पाळलेले आहे की डोमोसाईल एक्सपायर होऊन जातं किंवा 6 महिन्यानंतर 12 महिन्यानंतर परत काढावं लागतं. तसं काही नाही आहे. तुम्ही एकदा तुमचं डोमोसाईल काढून ठेवा आणि ते डोमोसाईलला लॅमिनेशन मारून ठेवून द्या. जोपर्यंत तुम्ही तुमचं स्टेट बदलत नाही किंवा जिल्हा बदलत नाही तोपर्यंत तुम्हाला डोमोसाईल बदलायचं काम नाही. त्यानंतर येतो मित्रांनो तुमचं ड्रायव्हिंग लायसन, त्यानंतर येतो तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड व त्यानंतर येते तुमचे OBC certificate, तुम्ही ज्या कास्टचे ते सर्टिफिकेट. मित्रांनो, तुम्ही जर सेंट्रलमधून भरती मारत असेल तर तुमच्याकडे सेंट्रल कास्ट असायला हवे व तुम्ही महाराष्ट्र राज्यातून भरती मारत असेल तर तुमच्याकडे महाराष्ट्र राज्याची सर्टिफिकेट असायला हवे. फोटो पण काढून ठेवा, प्लस हे सर्व डॉक्युमेंट तुम्ही सेल्फ अटेस्टेड करून ठेवा. बस मित्रांनो, बस एक छोटीशी इन्फॉर्मेशन होती जी तुम्हाला द्यायची होती. तुम्हाला फक्त सांगायचं एवढंच होतं की तुम्हाला कोणत्याही डॉक्युमेंटमध्ये जर तुम्ही मतलब डेटच्या आतलं काढलं नसेल, जसं की फॉर्म भरताना तुम्हाला डॉक्युमेंटविषयी विचारला असेल की तुमच्याकडे OBC certificate आहे, त्याचा नंबर तुम्ही टाकून दिलेला असेल आणि स्कॅन करून जर फॉर्ममध्ये तुम्ही ते स्कॅन करून दिलेले असेल आणि तुम्ही जर त्या डेटचं सर्टिफिकेट देऊ नाही शकले तर 100% तुम्हाला प्रॉब्लेम येणार आहे. आणि मित्रांनो, SSC GDमध्ये मी बघितलेले, मी जेव्हा भरती झालो होतो त्या टायमामध्ये SSC GDमध्ये सर्व डॉक्युमेंट चालून गेले होते. SSC GDमध्ये मतलब जे डेट दिले होते तुम्हाला त्या डेटनंतरचे पण डॉक्युमेंट चालले होते. परंतु महाराष्ट्र पोलीस मध्ये बघितलं असं आपण की EWS आणि डोमोसाईल या दोन गोष्टीमुळं काढून टाकण्यात आलं होतं मुलांना. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही एवढी मेहनत करता, भरतीच्या शेवटच्या स्टेपवर जाता, जी की शेवटची स्टेप आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्यामध्ये तुम्ही फेल झाले तर ते चांगलं राहणार नाही. त्यामुळे तुम्हाला सांगतो, आतापासून डॉक्युमेंट काढून ठेवा आणि जितके पण जुने डॉक्युमेंट होतात ना मित्रांनो, ते कधीच फेकायचे नाही, ते पण सोबत ठेवायचे, ते पण कधी ना कधी कामी येतात. तुम्हाला फक्त सांगायचं एवढंच आहे की तुमचे मी जे 5-6 डॉक्युमेंट सांगितलेले आहे हेच खूप कामाचे आहे. बाकीच्या कोणत्याही डॉक्युमेंटमध्ये तुमचं जर अक्षर वगैरे चुकेलं असेल स्पेलिंगचे तर त्यामध्ये काही फॉल्ट येत नाही किंवा त्यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही, ते सर्व काही धकून घेतलं जाईल. फक्त आणि फक्त एवढंच सांगेन मी तुम्हाला की 10वी 12वीचे बोर्ड सर्टिफिकेट व मार्कशीट त्यावरती जसं नाव आहे तसंच नाव बाकीच्या सर्व डॉक्युमेंटवर तुमच्या असू द्या. आणि जर अजून काही इन्फॉर्मेशन लागत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये TELEGRAM चॅनलची लिंक दिलेली आहे, त्यामध्ये माझा Mobile number आहे. बस एवढीच इन्फॉर्मेशन तुम्हाला द्यायची होती. अजून तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंटमध्ये माझे TELEGRAM channel दिलेले आहे ते जॉईन करू शकता. व तुम्हाला कोणत्या टॉपिकवर नेक्स्ट व्हिडिओ हवा आहे तेही कमेंटमध्ये विचारा. आणि मित्रांनो, जास्तीत जास्त मुलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.